मी श्रीकांत सक्षम मराठी TV SBTVमध्ये स्वागत करतो आहे. कोतवालांचा धरणे आंदोलन कित्येक दिवसापासून संविधान चौकामध्ये सुरू आहे चतुर्थ श्रेणीमध्ये समावेश करण्यासाठी आणि कोतवाल सलग हा तिसरा दिवस आहे. आज अन्नत्याग उपोषणावरती बसलेले आहेत, पण अजूनपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत आणि बहुसंख्येने आज सुद्धा या आंदोलनामध्ये कोतवाल जे आहेत हे उपस्थित झालेले आहेत. पाहूया आजची परिस्थिती.
आपल्या सगळ्यांवर आली, कारण जो कालावधी आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मिळाला मुख्यमंत्री पदाचा, त्या कालावधीमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं की या राज्याचा केवळ मुख्यमंत्रीच नाही तर या राज्याचा कुटुंब प्रमुख या नात्याने खूप चांगल्या पद्धतीने हे राज्य सांभाळण्याचं काम आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी केलं.
बाळासाहेब उद्धव ठाकरे या गटातले शिवसेना कार्यकर्ते यांनी आज या उपोषणाला भेट दिलेली आहे.
शेतकरी बांधवांची तातडीने 2 लाखांपर्यंतची आणि केवळ हेच नाही तर प्रत्येकाला न्याय देण्यासाठी ते इच्छुक होते, कटिबद्ध होते. परंतु आपण सगळेजण साक्षीदार आहोत की त्याच काळामध्ये आदरणीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना कोरोनाचं संकट या राज्यावर ओढवलं आणि त्या कोरोना काळामध्ये उद्धव ठाकरे साहेबांनी महाराष्ट्राला खूप चांगल्या पद्धतीने सांभाळलं.
आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आणि धरणे आंदोलनाचा 25वा दिवस आहे, पण अद्यापही त्यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत. त्याकरता अन्नत्याग उपोषणाला या कोतवालांना आज इथं बसावं लागलं आहे.
या देशामध्ये एकमेव महाराष्ट्र असं होतं की या ठिकाणी कुठल्याही प्रकारे मृतदेहांची विटंबना झाली नाही किंवा ऑक्सिजनचा तुटवडा हा पडला नाही. हे सांभाळण्याचं काम उद्धव ठाकरे साहेबांनी केलं. आणि म्हणून मला विश्वास आहे केवळ त्या पक्षाची एखादी पदाधिकारी म्हणूनच नाही तर सर्वसामान्य नागरिकांमधूनही आज जर तुम्ही पाहिलं तर खरोखर उद्धव ठाकरे साहेब जर मुख्यमंत्री असते तर निश्चितच सगळ्याच समाज घटकांना योग्य पद्धतीने न्याय देण्याचं काम त्यांनी केलं असतं. पण आज ते जरी मुख्यमंत्री नाही तरीही एक चांगला उत्तम विरोधी पक्ष म्हणून आम्ही आज उभे आहोत आणि आम्ही आमच्या स्तरावरून निश्चितच आपण ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्यांचा पाठपुरावा करू आणि माननीय राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा महसूल मंत्री असतील
आपण पाहू शकताय की सगळे कोतवाल जे आहेत एक शाळकरी मुलांप्रमाणे शिस्तबद्ध पद्धतीने या आंदोलनामध्ये बसलेले आहेत आणि चतुर्थ श्रेणीमध्ये समावेश व्हावा यासाठी सर्वांचा सहभाग या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
आपली ही मागणी रेटून धरू, जाणून धरू. कारण आपण या ठिकाणी आंदोलनाला बसल्यामुळे जी काही गैरसोय होते, आज मोठ्या प्रमाणात महसूल प्रशासनाची गैरसोय होते, आज मोठ्या प्रमाणात महसूल विभागाची जी काही कामं आहेत, जे काही तुम्ही कामं करत होतात ती सगळी कामं आज मोठ्या प्रमाणात खोळंबली आहेत आणि त्याचा अप्रत्यक्षपणे फटका हा या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाला बसतोय.
आपण पाहू शकता की महिला कोतवाल आपल्या छोट्या मुलांना सुद्धा घेऊन या उपोषणामध्ये बसलेले आहेत आणि त्यांची मागणी एकच आहे की यांना चतुर्थ श्रेणीमध्ये समाविष्ट करून घ्यावं.
त्यामुळे निश्चितच तुम्ही ज्या काही मागण्या आज या ठिकाणी केलेल्या आहेत त्या सगळ्या मागण्या, न्याय मागण्या ह्या पूर्ण झाल्या पाहिजेत. या तुमच्या लढ्यामध्ये आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष हा आपल्या सोबत ताकदीने उभे आहोत आणि या लढ्यामध्ये आपण जी जी काही भूमिका घ्याल त्या आपल्या भूमिकेमध्ये आम्ही आपल्या सोबत आहोत.
बहुसंख्येने महिला कोतवाल सुद्धा आपण पाहू शकताय की या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि हा अन्नत्याग उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे.
आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा आमच्या पक्षाचे इतर सर्व वरिष्ठ नेते असतील, आमच्या सर्व नेत्यांच्या वतीने मी या ठिकाणी आपल्याला आश्वासित करते की आम्ही निश्चितपणे आपल्या सगळ्या मागण्यांसाठी त्या ठिकाणी शासन दरबारी पाठपुरावा करू.
स्वतः कंत्राटी कामगार आहे.
आपण सगळ्यांनी मला ऐकून घेतलं आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल आपल्या सगळ्या बांधवांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सहानुभूतीची असायला पाहिजे की नाही? सन्मानाची असायला पाहिजे की नाही? पण तिची वागणूक कशी आहे? त्या पद्धतीनं पैसेवाले लोक जे आहेत त्यांच्या घरी जे
तुम्ही हात वर करून घोषणा द्या ना, हात वर करून घोषणा द्या ना, हात वर करून घोषणा द्या ना.
पैसेवाले पैशांची अरेरावी
आपण पाहू शकताय की सर्व कोतवाल एक शाळकरी मुलांसारखे शिस्तबद्ध पद्धतीने एका रांगेमध्ये बसलेले आहेत आणि हा एक शिस्तबद्ध पद्धतीचा आंदोलन जो आहे हा या ठिकाणी संविधान चौकामध्ये गेल्या कित्येक दिवसापासून सुरू आहे आणि आमरण उपोषण अन्यथा उपोषणाचा आज हा तिसरा दिवस आहे.
वागणूक देत नाही तेव्हा आपल्याला हे समजून घेतला पाहिजे.
सर्व आंदोलन हा शिस्तबद्ध पद्धतीने आपण पाहू शकता आहे की सर्व शिस्तबद्ध पद्धतीने एका रांगेमध्ये बसून या आंदोलनामध्ये सर्व कोतवाल हे सहभागी झालेले आहेत.
चढलेली आहे.
मागणी एकच आहे की चतुर्थ श्रेणी प्रदान करावं आणि यांना चतुर्थ श्रेणीमध्ये समाविष्ट करावं.
के भी लोग ये प्रशासन और सरकार के भूत उतारना हो, उसका तरीका है, उसका तरीका है.
आपल्या मुलाबाळांना घेऊन महिला कोतवाल भगिनी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांची कळकळीची मागणी हीच आहे की चतुर्थ श्रेणीमध्ये त्यांना समाविष्ट करून घ्यावं.
माता की, बोलो भारत माता की.
उस संगठन को मजबूत करो, कर्मचारी और कामगारों की एकता को और मजबूत करो. उनके दिमाग खराब हो गए हैं, उनके दिमागों को सुधारने में और
नाही कुणाच्या बापाचे, नाही कुणाच्या बापाचे.
एकच मागणी.
प्रमुख कार्यकर्ताओं के लगातार मेहनत का अगर वो हिम्मत तो आज ये संगठन यहाँ नहीं। मैं उन प्रमुख कार्यकर्ताओं को
मोदी साहेब, तुम आगे बढ़ो. मोदी साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. शर्मा के साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. ऐसी कशी देत नाही, ऐसी कशी देत नाही. भारत माता की.
आशा भी अब अपनी आशा सड़क के उतरने लगी। सरकार के आंदोलन में तो
महाराष्ट्र महसूल सेवक संघटनेचा, महाराष्ट्र
ये यूनियन के पास ज्यादा असर नहीं।
मागणी आमच्या हक्काची, मागणी आमच्या हक्काची.
ये चीज हुए।
अशी कशी देत नाही? मोदी साहब, तुम आगे बढ़ो. शर्मा के साथ तुम आगे बढ़ो. मोदी साहब, तुम आगे बढ़ो.
कोई यूनियन भावनाओं का शोषण करके
भारत माता की, भारत माता की.
बात सही है ना?
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा, डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा. रवी भाऊ, तुम आगे बढ़ो. योगेश भाऊ, तुम आगे बढ़ो. अशी कशी देत नाही, अशी कशी देत नाही.
बड़े मुद्दों को लेकर प्रदर्शन कर रहे हैं।
पगार नहीं तो एक महीना मोर्चे में गए तो पगार मिलता है।
संघटनेचा, महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटनेचा. पिछले 2-3 महीने से कर्मचारियों का पगार नहीं।
एकच मागणी, एकच मागणी. हम सब, हम सब, हम सब. विदर्भ कोतवाल संघटनेचा, महसूल सेवक संघटनेचा. अरे माननीय महाराष्ट्र, आगे बढ़ो.
काम नहीं तो काम नहीं. और जिस दिन बेटा, ए कमिश्नर, ए आयोग अधिकारी,
असेच नवनवीन अपडेट नियमित बघण्याकरता सक्षम भारत TV SBTVला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काही बातमी असेल जी आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायची असेल तर आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.
पैसा दे दिया है और बचा थोड़ा पैसा बड़ी बड़ी कंपनियां और ठेकेदारों को दे दिया है. और जब